तर घातांक म्हणजे काय थोडक्यात माहिती बघूया. तर या ठिकाणी दिलेले घातांक म्हणजे एखाद्या संख्येचा स्वतःशीच वारंवार होणारा गुणाकार. थोडक्यात मांडण्याची पद्धत बघूया. 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले इथे 2ने 2ला 4 वेळेस गुणले आहे. वरील गुणाकार 2चा चौथा घात असे मांडतात. 2चा चौथा घात म्हणजेच 2 हा पाया असून 4 हा घातांक आहे. 2चा चौथा घात म्हणजेच 2चा चौथा घात असं मराठीत वाचतात. 2चा चौथा घात लिहिताना असं लिहितात, 2चा चौथा घात बरोबर 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 म्हणजे 4 वेळेस 2 2 काढायचे आणि त्यांचा गुणाकार 16 येतो. 3चा वर्ग म्हणजे 3चा दुसरा घात, याचे वाचन 3चा दुसरा घात किंवा 3चे वर्ग असे करतात. 5चा तिसरा घात याचे वाचन 5चा तिसरा घात किंवा 5चा घन असे करतात. 10चा वेगवेगळे घात बघूया. 10चा पहिला घात म्हणजेच 10, 10चा दुसरा घात म्हणजे किंवा 10चा वर्ग म्हणजेच 100 आणि 10चा घन म्हणजे 1000. यावरून 10चा जितका घात असतो तितके शून्य एक वर द्यावी लागतात.